नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 31वी कविता. कवितेचे नाव आहे जाणू महत्व राखीचे. आला हिरवा श्रावण, चला माळावरी जाऊ. आला हिरवा श्रावण, चला माळावरी जाऊ. सप्तरंगी इंद्रधनू डोळाभर चला पाहू. आली नारळी पौर्णिमा, सण साजिरा राखीचा. आली नारळी पौर्णिमा, सण साजिरा राखीचा. बांधे बहीण भावाला धागा असतो प्रेमाचा. राखी असे छोटी मोठी, त्यात दडे अर्थ छान. राखी असे छोटी मोठी, त्यात दडे अर्थ छान. संस्कृतीने सांगितले, करू जगणे महान. आज भाऊ बहिणींचे व्रत घेई रक्षणाचे. आज भाऊ बहिणींचे व्रत घेई रक्षणाचे. प्रेम जपू सर्व काळ, जाणू महत्व राखीचे. जात पात नका मानू, आम्हा सांगी इतिहास. जात पात नका मानू, आम्हा सांगी इतिहास. राखी पौर्णिमा सांगते, बहीण भाऊ नाते खास. नारळी पौर्णिमा सांगते, बहीण भाऊ नाते खास. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.